नमस्कार, तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण छान अशी सुकी वांग्याची भाजी बनवणार आहे. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी एवढी मी वांगे घेतलेली आहेत. तर ही भाजी आपण बनवायची आहे. तर ही भाजी जशी बनवायची आहे तर ही आपण टिफिनसाठी सुद्धा मुलांच्या देऊ शकतो आणि छानसुद्धा भाजी तयार होणार आहेत. आपण वरण भात जरी केला तर त्यासोबत सुकी भाजी काय बनवायची हा प्रश्न पडतो. तर नक्कीच अशी भाजी आपण बनवायची आहे. आणि आपण सुरुवातीला वांगे छान अशी कापून घेतलेली आहेत. तर इतक्या साईजमध्ये मी वांगे कापून घेतलेली आहे आणि लसूण आपल्याला थोडासा जास्तच घालायचा आहे. छान असा फोडणीसाठी आपण लसूण घालणार आहेत. तर वांगे कापताना देठ आपण कापून घेतले आहेत आणि मग ती वांगे कापून घेतली आहेत. तर तुम्ही बघितलंच आहेत. तर त्यानंतर मी लसूणसुद्धा असा ठेसून घेते. तर ठेसून लसूण छान लागणार आहे, त्यामुळे मी छान ठेसून घेतलेला आहे. आणि आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर झटपट अशी अगदी पाचच मिनटात तयार होणारी ही भाजी आहे. तर नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा, न स्किप करता संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि आपण कढईमध्ये तेल घातले, तीन ते चार चमचे मी तेल घातलेले, थोडं जास्तच घातलेले. छान अशी भाजी चमचमीत तयार होण्यासाठी तेल थोडं जास्त घातले. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि त्यानंतर ठेचलेला लसूण छान असा तळून द्यायचा आहे. लसूण आपण छान फ्राय होऊन देणार आहे आणि त्यानंतरच त्यामध्ये वांगे घालणार आहेत. अगदी सोपी आहे आणि कुणालाही जमेल अशी ही भाजी आहे. तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही अशा प्रकारे टिफिनलासुद्धा मुलांना करून देऊ शकता. तर अशी वांगे मी यामध्ये टाकली परतायला आणि वांगे छान अशी परतून घेणार आहे. छान परतल्यानंतर लगेचच वांगी शिजली जातात. तेलामध्येच आपण पर परतून घेतोय आणि परतून झाल्यानंतर एक चमचा आपण गरम मसाला घातला आहे आणि छान चमचमीत करायची, त्यामुळे मसाले थोडी जास्तच घालणार आहेत. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहेत आणि सर्व आपण घरगुती जी मसाले आहेत तीच घालणार आहेत. आणि छोटासा अर्धा चमचा आपण हळद घातली, नंतर घरगुती लाल तिखट टाकलेली आहेत आणि त्यानंतर छान असे आपण कलर येण्यासाठी काश्मीरी लाल तिखटसुद्धा घालणार आहे. तर एक चमचाभर काश्मीरी लाल तिखट घातली. ही तिखट नसते, फक्त कलर येण्यासाठी आपण टाकतो. आणि छान असे चमचमीत ही भाजी तयार होणार आहेत. तर आपण ही मसाले यामध्ये परतून घेऊयात.
आणि छान असं शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणीसुद्धा यामध्ये वापरणार आहेत. तर वांगी परतल्यानंतरच शिजून जातात, पण आपल्याला थोडंसं पाणी टाकूनसुद्धा अजून थोडी वांगी शिजून घ्यायची आहेत, त्यामुळे आपण पाणीसुद्धा यामध्ये थोडंसं घातलेलं आहे. आणि यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण त्याला झाकण ठेवलं आहे आणि वाफ देणार आहे. तर वाफ दिल्यानंतर आणि झाकण काढल्यानंतर लगेचच भाजी शिजलेली आहे. तर दोन एक मिनटंच वाफ आपण दिली आहेत आणि लगेच वांगेसुद्धा शिजलेली आहेत. आणि वांगे शिजल्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाण्यांचा कूट घालणार आहे. तर आपण छान अशी चमच्याने चेक करून बघूया वांगे शिजले आहेत की नाही. तर छान शिजली गेलेली आहेत. तर आपल्याला जास्तसुद्धा शिजून द्यायची नाही आहेत. आता यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्यांचा कूट घालणार आहेत. तर भाजलेल्या शेंगदाण्यांचा मी जाडसर कूट केलेला आहे, तो मी यामध्ये घालणार आहेत. तर जाडसर शेंगदाण्यांचा कूट घातला की भाजी छान अशी चवदार होते, छान लागते चवीलासुद्धा. तर शेंगदाण्यांचा कूट मी टाकलेला आहे, एक चमचाभर असा आपण शेंगदाण्यांचा कूट यामध्ये घातलेला आहे आणि छान अशी भाजीसुद्धा तयार झाली आहे. तर तुम्ही बघितले भाजी आपण झटपट तयार केलेली आहे. तर अजून मी थोडासा बारीक टाकला आहे आता शेंगदाण्यांचा कूट. तर छान अशी भाजी तयार झालेली आहे आणि चमचमीत भाजी तयार झाली आहे. आणि आता यामध्ये फक्त शेवट उरलं आहे ते बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घालणार आहेत आणि आपली संपूर्ण भाजीची रेसिपी तयार झाली. तर नक्कीच अशा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे के किचन रेसिपीजला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ जे येतील ते तुम्हाला बघायला भेटतील. तर लाईव्हसुद्धा व्हिडिओ मी बनवते, तर नक्कीच तुम्ही लाईव्ह व्हिडिओसुद्धा बघत जा. आणि तुम्हाला मी भाजी कशी तयार झाली हे डिशमध्ये काढून दाखवते. आणि छान अशी चमचमीत ही भाजी तयार झालेली आहे, छानसुद्धा टेक्स्चर आलेला आहे आणि भाजीसुद्धा खूपच छान झालेली आहे. तर मसाल्यांमुळे खूप छान अशी ही भाजी तयार होते. तर आपण जास्त घरगुतीच मसाल्यांमध्ये ही भाजी तयार केली. नक्की जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्कीच तुम्ही माझा व्हिडिओ रोज बघत जा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ बघतात याबद्दल धन्यवाद. आणि मस्त खा, स्वस्त राहा.